मग आता आहे धातू साधित. मग आता धातू साधित म्हणजेच काय? धातूला प्रत्यय लागून तयार होणारा शब्द. धातूला प्रत्यय लागून तयार होणारा शब्द जो अर्थ पूर्ण करत नाही वाक्याचा, त्याला म्हणतात धातू साधित. काय म्हणतात त्याला? म्हणतात धातू साधित. त्याला दुसरं नाव आहे कृदंत. त्याला दुसरं नाव आहे कृदंत. काय सांगितली व्याख्या मी धातू साधिताची? कोणी आहे असा विद्यार्थी जो सांगेल मला?
धातूला प्रत्यय लागून जो तयार होतो त्याला धातुसाधित असे म्हणतात.
Very good. पण त्याच्यामध्ये अजून एक शब्द तुम्हाला ॲड करायचा आहे. धातूला प्रत्यय लागून तयार होणारा शब्द त्याने होत नाही वाक्याचा अर्थ पूर्ण. असे जे शब्द जे वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही, आला लक्षात, त्यालाच धातू साधित म्हणतात. जसं बघा, धावतो हा क्रियापद आहे. <coughs> काय आहे क्रियापद? धावतो. धावतो. धावतोचा धाव आहे धातू. धावतोचा धाव आहे धातू. त्याला आपण नारा, नारी, उन, ताना हे जर प्रत्यय लागले तर त्याला काय म्हणतात? धातू साधित. जसा धावून, धावणारा, धावताना, धावतानी, धावणारी, धावणारे, धावणाऱ्या. तर हे शब्द हे शब्द काय आहेत सगळे? धातू साधित आहेत. समजलं? त्याला दुसरं नाव काय आहे? कृदंत. कृदंत, कृदंत. त्याला दुसरं नाव काय? कृदंत, कृदंत, कृदंत. एकच आहे कृदंत, नाही तर कृदंत, कृदंत, कृदंत म्हणाल तीन आहेत. समजला?